नमस्कार श्रोते हो. कुणाचं लिखाण हे जगण्यावरच्या उत्कट प्रेमातनं येतं, तर कुणाचं जगण्याच्या विविध कल्पनांमधनं येतं. असं म्हणतात, आनंदानं जगणं ही एक कला आहे. मी अशीच एक कविता आपणासाठी आज घेऊन आलेली आहे, जी आहे mangeshpadgaonkar यांची. कवितेचं शीर्षक आहे जगणं सुंदर आहे. माझ्या प्रेमा जगणं सुंदर आहे, डोळे भरून बघणं सुंदर आहे. तुझी हाक तळ्यावरून येते, वाऱ्याच्या मळ्यावरून येते. थरारून ऐकणं सुंदर आहे, माझ्या प्रेमा जगणं सुंदर आहे. डोळे भरून बघणं सुंदर आहे, मातीच्या ओल्या ओल्या वासात, वाऱ्याच्या खोल खोल श्वासात, झाडांचं भिजणं सुंदर आहे, माझ्या प्रेमा जगणं सुंदर आहे. डोळे भरून बघणं सुंदर आहे. फुलांचे वास विरून जातात, दिलेले श्वास सरून जातात. असण्या इतकंच नसणं सुंदर आहे, माझ्या प्रेमा जगणं सुंदर आहे. डोळे भरून बघणं सुंदर आहे.